मसदे तलाठी कार्यालय नूतन वास्तूचे कांदळकर यांच्या हस्ते उद्घाटन. मालवण तालुक्यातील मसदे तलाठी कार्यालयासाठी गेली अनेक वर्षे स्वतंत्र वास्तू नसल्याने सदर सज्जाच्या कार्यक्षेत्रातील जनतेला आपल्या महसुली कामांसाठी पोईप येथील तलाठी कार्यालयात ये जा करावी लागत होती. त्यामुळे शेतकरी जनतेची फार मोठी गैरसोय होत होती. ही बाब लक्षात घेऊन विरण बाजार येथील माजी बांधकाम सभापती अनिल कांदळकर यांनी याकामी विशेष प्रयत्न व पाठपुरावा केल्यामुळे अखेर विरण बाजार येथे असलेल्या शासकीय जागेत सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली यांच्या मान्यतेने जिल्हा वार्षिकी योजनेतून अठरा लाख पाचशे रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला व ठेकेदार नितेश पवार यांनी सदर कार्यालयाची वास्तू शासनाच्या एस्टिमेटप्रमाणे उत्तम दर्जाचं काम पूर्ण झाल्यानंतर महसूल खात्याच्या वतीने माजी सभापती अनिल कांदळकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यामुळे गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी व समस्या मार्गी लागल्याने येथील जनतेत समाधान व्यक्त होत आहे. तसेच अनिल कांदळकर यांना धन्यवादही दिले आहेत. या उद्घाटन प्रसंगी कांदळकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले.
तलाठी कार्यालयाचं आज अधिकृत विधिवत पूजा करून आज इथे उद्घाटन झालेलं आहे. ह्या मजदे वडाचा पाट मालवण बेलाची वाडी असं या ठिकाणी कार्यक्षेत्र या ठिकाणी आहे. बऱ्याच दिवसाची लोकांची मागणी होती आणि आमच्याकडे तलाठी कार्यालय नसल्यामुळे बऱ्याच वेळी आपल्याला पोईपला आपल्या कामं करायला लागायची, पण बऱ्याच वेळा तिकडे तलाठी मिळायची नाही, लोकांना परत मागे यायचं. ही हा जो आपला आहे तलाठी कार्यालय फार वर्षापासून इकडे आहे. आता मागे ही कार्यालय नादुरुस्त झाल्यानंतर कार्यालयाची इमारत तोडली गेली आणि आम्ही त्याच्यासाठी वारंवार पाठपुरावा करून शासनाकडे पाठपुरावा करून आज आपल्याला चांगल्या प्रकारची इमारत या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. तलाठी पण आपल्याकडे तलाठी तानवडे या ठिकाणी तलाठी तानवडे पण तलाठी आपल्याला मिळाले आहेत. आजपासून अधिकृत आपल्याला तलाठी म्हणून या ठिकाणी मिळतील. लोकांची चांगली जी कामं राहिली रेंगाळलेली कामं आहेत ती लवकरात पूर्ण करण्याचं आश्वासन आमच्या तानवडे भाऊंनी दिलेलं आहे आणि ते करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि चांगली शासनाने आम्हाला ही इमारत उपलब्ध करून दिल्याबद्दल शासनाचा या ठिकाणी धन्यवाद देतो आणि सर्व जो स्टाफ आहे तो चांगल्या प्रकारे काम करेल अशी आशा व्यक्त करतो. या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सगळ्यांच्या या ठिकाणी मनो मनापासून या ठिकाणी आभार मानून मी इथे सगळ्यांना परत धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.
तसेच या कार्यालयासाठी लॅपटॉप व प्रिंटर उद्योजक सुरेश नेरुरकर यांनी दिला आहे, तर वीज मीटर आर्थिक मदत माजी बांधकाम सभापती अनिल कांदळकर यांनी दिली आहे. या उद्घाटन प्रसंगी माजी बांधकाम सभापती अनिल कांदळकर यांच्यासह सुरेश नेरुरकर, मस्ते चुनवरेच्या सरपंच शमिका वाडकर, बाबू परब, विलास पांजरी, आपू आंबेरकर, अमित कुशे, बाबू वाडकर, रमेश वाडकर, मसदे पोलीस पाटील निनाद मांडते, चुनवरे पोलीस पाटील महेश परब, वडाचा पाट पोलीस पाटील विजय पालव, दिलीप कांदळकर, मंडल अधिकारी गुरखी, मसदे तलाठी तावडे, पोईप तलाठी काटे, बेलाचीवाडी तलाठी जाधव, कर्मचारी अनिकेत कासले, संतोष नाईक, गणेश पवार आदी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.